आपण पाहताय सह्याद्री न्युज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. राज्यात आदर्श ठरलेल्या रायगड मोहिमेचे यंदा पंच पाचवे वर्ष. चाळीसगाव मतदारसंघातील एक हजार विद्यार्थ्यांना आमदार मंगेश चव्हाण शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी नेणार किल्ले रायगडवर. दिनांक सात जून रोजी संध्याकाळी चाळीसगाव इथं प्रस्थान, सोहळ्याला उपस्थित राहण्याचं आयोजकांचे आवाहन. रायगड हा समस्त विश्वाचा अभिमान बिंदू, महाराष्ट्र आणि मराठीचा मुकुटमणी, शिवशंभूच्या शौर्याची अभेद्य पताका म्हणून दरवर्षी शिवराज्याभिषेक सोहळा पूर्वीचं लाखो पावलांना ओढ लागते ती रायगडाची. आपल्या गावात, शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या युगप्रवर्तक राज्यकारभाराची, रयतेच्या सेवेची मुहूर्तमेढ व्हावी, सद्गुणी, निर्व्यसनी, नीतिवंत व स्वाभिमानी अशी एक पिढी घडावी हाच प्रामाणिक भाव ठेवून चाळीसगाव पंचक्रोशीतील तरुणाईसाठी पाच वर्षापूर्वी तरुणाईचा ध्यास करारी आम्ही रायगड वारकरी हा मंत्र घेत चाळीसगाव मतदारसंघाचे आमदार मंगेश चव्हाण यांनी रायगड मोहिमेला सुरुवात केली. यंदाही नव्या ध्यासानं सात जून रोजी सायंकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून रायगड वारीचं प्रस्थान होत आहे. आपल्या देशाचे कणखर आर्यन मॅन गृहमंत्री माननीय अमितजी शहा यांनी रायगड इथं झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळ्यात बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी रायगडचे शौर्य अनुभवावे यासाठी राज्य शासनानं पुढाकार घ्यावा असं आवाहन केले होते. त्याला कृतिशील प्रतिसाद देताना खास चाळीसगाव तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी आमदार मंगेश चव्हाण यांनी यावर्षी रायगड वारीचं आयोजन केलं आहे. त्यासाठी चाळीसगाव तालुक्यातील या शैक्षणिक वर्षात अकरावी व बारावी पास असणाऱ्या दोन हजाराहून अधिक विद्यार्थ्यांची छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावर आधारित रायगड मोहीम एंट्रन्स टेस्ट दोन हजार पंचवीस घेण्यात आली. त्यात प्रथम आलेल्या एक हजार विद्यार्थ्यांना यावर्षीच्या रायगड मोहिमेत संधी देण्यात आली आहे. त्यामुळे यंदाच्या रायगड वारीला विशेष महत्त्व आहे. रायगड नऊ जून रोजी तिथीनुसार होणारा शिवराज्याभिषेक सोहळा याची डोळा याची देही हजारो विद्यार्थी अनुभवणार आहेत. चाळीसगाव वासियांनी देखील आवर्जून उपस्थित राहावे असं आवाहन भारतीय जनता पार्टी शिवनेरी फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलंय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.